नमस्कार, मी दिव्या हुरकट रांधड. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूक निकालानंतर अनेक राजकीय घडामोडी घडल्या. तेव्हा भारतीय जनता पक्षासोबत राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता स्थापनेची बंद दाराआड चर्चा सुरू होती. या बैठकीला उद्योगपती गौतम अदानी देखील उपस्थित होते, असा खळबळजनक दावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलाय. या बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह sharad pawar हे देखील उपस्थित होते, असा दावा त्यांनी केलाय. sharad pawar यांच्या सांगण्यानुसार भाजपसोबत गेलो असल्याचा दावा देखील अजित पवार यांनी केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा sharad pawar यांनी उद्योजकांच्या मर्जीने राजकारण होऊ शकत नाही असं म्हणत त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहाटेच्या शपथविधीच्या आधी शरद पवारांची गौतम अदानी आणि अमित शहांसोबत झालेल्या बैठकीचा दावा खोडून काढलाय. साम टीव्हीला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. ते म्हणाले, सरकार स्थापन झालं नाही तर चर्चा कशाला करायची, पण ही गोष्ट खरी आहे की मी अनेक वेळा अजित पवारांना घेऊन अनेकांसोबत बैठका घेतल्या आहेत. देशाचे गृहमंत्री यांना मी एकदा काय तीन ते चार वेळा भेटलो असेल, असं देखील sharad pawar म्हणाले. गौतम अदानींच्या उपस्थितीत एनसीपी भाजपा युतीसाठी बैठक झाली होती, असा दावा अजित पवारांनी केला होता. या दाव्यावर सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या, एकतर या प्रश्नाचं उत्तर अजित पवारांना विचारावं लागेल. मी ऑन कॅमेरा सांगतेय, अशी कोणतीही मीटिंग झाली याची माहिती मला नाहीये. ही मीटिंग झाली की नाही हेही मला माहित नाहीये. सकाळच्या शपथविधीबद्दल मला काहीही माहित नाही. मी झोपले होते आणि सदानंद सुळेंनी उठवलं आणि सांगितलं की बघा काय चाललंय. सोलापुरातील महाविकास आघाडीतील वाद संपता संपेना असं चित्र आहे. सोमवारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसला आघाडीचा धर्म पाळण्याचा इशारा दिलेला. असं असतानाच आज काँग्रेस आणि डाव्या पक्षातील मतभेदाने टोक गाठलंय. शहर मध्य मतदारसंघात काँग्रेससह माकपचे नेते माजी आमदार नरसय्या आडम हेही उमेदवार असून आघाडीतील वादातून त्यांच्या घरावर दगडफेकीचा प्रकार घडला. हे कृत्य प्रतिस्पर्धी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केल्याचा आरोप करत आडम यांनी पोलिसांकडे कारवाईची मागणी केली आहे. दारूच्या नशेतील या कार्यकर्त्यांनी आडम यांच्या घरावर दगडफेक करत गोंधळ घातलाय. याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. आज बार्शी येथे उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत बोलताना त्यांनी भाजपासह महायुतीवर सडकून टीका केली. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी यंत्रणेला माझी बॅग तपासण्याचे आदेश दिले आहेत. त्यांनी मला ऑटो चेकिंगवर टाकलंय. मी तर म्हणतो मी की मिंधेंनी रोज माझी बॅग घेऊन माझ्या बरोबर फिरावं. फक्त त्यांनी एक करावं, जसा माझा पक्ष चोरला तसं त्यांनी बॅगमधून माझे कपडे चोरू नये. शेवटी चोर तो चोर असतो. एकदा चोरीची सवय लागली की आयुष्य चोरीतच जातं, असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला. आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बारामती येथे हेलिकॉप्टर आणि बॅगेची तपासणी करण्यात आली.
अजित पवारांनी फोनवर बोलत असताना स्वतः बॅगा तपासण्यासाठी दिल्या. यावेळी एका बॅगेत चकल्या होत्या. बॅगेत चकल्या हातात घेऊन खा खा बाबा, सगळ्या बॅगा तपास, त्या डब्यात पैसे आहेत का चेक कर, असं अजित पवार अधिकाऱ्यांना बोलताना दिसले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह प्रकरणावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. न्यायालयाने अजित पवार गटाला महत्त्वाचे निर्देश दिलेत. तुम्ही एक इलेक्ट्रॉनिक परिपत्रक काढा, तुमचे उमेदवार कार्यकर्त्यांना शरद पवारांचे फोटो, व्हिडिओ यांचा फोटो वापरू नका, अशा सूचना दिल्या आहेत. स्वतंत्र पक्ष म्हणून निवडणूक लढा, आम्ही दिलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करा, सगळ्या ठिकाणी हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे असा मजकूर लिहा, असं न्यायालयाने म्हटलंय. या प्रकरणी मंगळवारी पुढची सुनावणी देखील होणार आहे. पालघरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बॅगांचा तपासणी केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आज पालघरमध्ये जाहीर सभा होती. यासाठी ते पालघर इथे आले असता निवडणूक अधिकाऱ्यांकडून त्यांच्या बॅगा तपासण्यात आल्या. गोव्यातून सिंधुदुर्गात येताना ठाकरेंचा ताफा अडवला. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या बॅगा दोनदा तपासण्यावरून राज्यातील राजकारण चांगलंच तापलंय. अशातच आज त्यांचा ताफा अडवण्यात आलाय. गोव्यातून सिंधुदुर्ग इथे येत असताना इन्शुली चेकनाक्यावर ठाकरेंचा ताफा अडवण्यात आला. त्यामुळे ठाकरे चांगलेच संतापले. शिवाय गाडीत उद्धव ठाकरे आहे हे समजताच ताफा लगेच सोडून देण्यात आला. नांदेड जिल्ह्यातील किनवटचे भाजपा आमदार भीमराव केराम यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. त्यांच्या मतदारसंघातील बोधडी येथे ते प्रचार सभेसाठी गेले होते. नेते एकदा निवडून आल्यावर फिरून मतदारसंघात येत नसल्याचा सूर तरुणांनी आळवला. त्यावेळी त्यांनी भाषणात रोज गावात येऊन काय तुमचे मुके घ्यायचे का असा सवाल केला. त्यामुळे सभास्थळी एकच खळबळ उडाली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या मी रोज तुमच्यासाठी घेऊन येत असतो. या तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.